आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते, अर्थातच सर्वसामान्य कर्जदारांसाठी महत्त्वाची बातमी. आरबीआय रेपो रेटमध्ये कपात करेल अशी शक्यता वर्तवली जाते. पंचवीस बेसिस पॉईंटनं ही कपात होण्याची शक्यता आहे. अमेरिकन टॅरिफच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय येऊ शकतो. नऊ एप्रिलला निर्णय शक्य असल्याची माहिती ही तज्ज्ञांकडनं वर्तवली जाते. त्यामुळे आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी, एकीकडे अमेरिकेनं जरी मोठ्या प्रमाणात कर आकारणी केलेली असली तरी सुद्धा आरबीआय मात्र रेपो रेटमध्ये कपात करू शकेल असं तज्ज्ञांचं मत आहे आणि अर्थातच याचा फायदा हा सर्वसामान्य कर्जदाराला होणार असंही म्हटलं जात आहे. अमेरिकन टॅरिफच्या या निर्णयानंतर महत्त्वाचा हा निर्णय नऊ तारखेलाच घेतला जाऊ शकतो, कारण नऊ तारखेपासूनच टॅरिफ आकारणी जी आहे ती सुरू होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आरबीआय कडनं कोणता महत्त्वाचा निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर पंचवीस ते पन्नास बेसिस पॉईंटनं ही कपात होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर अतिशय महत्त्वाचा आणि मोठा हा निर्णय असणार आहे. भारतासाठी हा महत्त्वाचा निर्णय आणि भारतीय कर्जदारांसाठी हा अतिशय महत्त्वाचा निर्णय असेल.